नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या काही विभागात पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे, तर काही विभागात पेरणीयोग्य पाऊस होणं बाकी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडं संभ्रमाचं वातावरण आहे आणि बऱ्याच ठिकाणी पावसाच्या भरोशावर पेरणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. तर त्या संदर्भात आजचा अंदाज फार महत्त्वाचा आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की बीड, लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये, सोलापूरच्या काही भागामध्ये, पुणे आणि अहमदनगरच्या काही भागामध्ये विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण आहे. त्याचबरोबर आपण थोडं परभणी, वाशिम, हिंगोलीमध्ये पावसाळी वातावरण बघतो. छत्रपती संभाजीनगर, नाशिकमध्येही विरळ स्वरूपात पाऊस होतोय. त्यामुळे आजही पावसाचं वातावरण संपलेलं नाही, ठिकठिकाणी पावसाचं वातावरण आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण आठवडाभर पावसाच्या खंडासंदर्भात चर्चा केलेली आहे. पावसाचा खंड याचा अर्थ कडकडीत उघडीप असा नाही आहे. ठिकठिकाणी पावसाचं वातावरण तयार होत राहणार आहे आणि त्यामुळे फक्त त्याचं प्रमाण जे आहे ते तुलनेत कमी राहणार आहे. महाराष्ट्राच्या काही पट्ट्यामध्ये मान्सून येणं अजून बाकी आहे. त्यामध्ये खास करून पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भागामध्ये अजून मान्सून पोहोचायचं बाकी आहे. परंतु महाराष्ट्रातील जवळपास 70 ते 80% भागावर मान्सून पोहोचलेला आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात जो पाऊस या भागात पडणार आहे तो मान्सूनचा आहे. एकूणच वातावरण पुढील आठवड्याभरामध्ये कसं असेल याविषयी आपण ताजा अंदाज घेणार आहोत. आज मान्सूनमध्ये फारशी प्रगती झालेली नाही. उद्या पुन्हा एकदा वातावरणात बदल होत असून कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. मराठवाड्यातही विरळ स्वरूपात पाऊस होणार आहे. विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण सध्या कमी आहे. मात्र 15 तारखेला आपण बघतो विदर्भाच्या दक्षिणी भागातून मराठवाड्यातही पुन्हा पावसाळी वातावरणाचा हलका प्रभाव सुरू होणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा जोर साधारण 15 तारखेला नाही आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कमीच राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेपासून पूर्व विदर्भातून आणि दक्षिण कोकणातून पावसाला सुरुवात होईल. पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण 18 तारखेलाही असणार आहे. दक्षिणेकडून म्हणजे खास करून बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात तयार होत असलेल्या सिस्टममुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर हळूहळू वाढायला सुरुवात होणार आहे 19 तारखेला. मात्र पुन्हा एकदा कोकण किनारपट्टीला पाऊस राहणार आहे. मात्र महाराष्ट्रात 20 तारखेला उघडीप आहे. याचा अर्थ असा होतो की या आठवडाभरामध्ये पावसाचं प्रमाण कमी होणार आहे महाराष्ट्रामध्ये. याचा अर्थ फार मोठा कडकडीत खंड नाही, भाग बदलत पाऊस पडत राहणार आहे. या वातावरणात सुद्धा जो अंदाज आपण आत्ता मॉडेलचा बघतोय यामध्ये सुद्धा बदल होणार आहे आणि GFS मॉडेलचा अंदाज हा 50 ते 60%च बरोबर असल्यामुळे यामध्ये आणखी बदल होईल. स्कायमेटचाही आपण फक्त 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आपण उद्या बघितलं तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे, काही हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचं प्रमाण आपल्याला 15 तारखेला कमी होताना दिसतंय महाराष्ट्रामधलं. 16 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असणार आहे. 17 तारखेपासून स्कायमेटने पुन्हा हवामानात बदल दाखवलाय आणि पावसाचं प्रमाण महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पुन्हा वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाळी वातावरण 18 तारखेलाही असणार आहे. कोकणात 19 तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती असणार आहे. आपण हा अंदाज 20 तारखेपर्यंत बघतो. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील, परंतु फार मोठे पाऊस या आठवड्यात होणार नाहीत. 21 तारखेपासून विदर्भ आणि मराठवाड्यात किंवा कोकणामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढण्याचा अंदाज आहे. 21 तारखेपासून पुढे सातत्याने भारतातील आणि खास करून महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण वाढत जाणार आहे. जूनचा शेवटचा आठवडा महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. ECMWF मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे. ECMWF मॉडेलमध्ये पाऊस दाखवला असेल तिथे पाऊस होणार, मात्र इथे पाऊस दाखवलेला नसेल तर मात्र पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. आता उद्या देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण हलकं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता भाग बदलत आहे. 15 तारखेला ECMWF मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. 16 तारखेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नसलं तरी दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे. 17 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. 18 तारखेलाही महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण राहणार आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं विरळ पावसाचं वातावरण राहणार आहे. 20 तारखेला याही मॉडेलने पावसाचं वातावरण कमी दाखवलं आहे. मात्र 21 तारखेपासून बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे पुन्हा पावसाचा अंदाज निर्माण होतोय. 22 तारखेपासून या मॉडेलने पुन्हा पावसाचा अंदाज दिला आहे. मात्र एकूण स्पष्ट असं दिसतंय की उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण या आठवड्याभरात कमी राहण्याची शक्यता आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपामध्ये उत्तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे. अहमदनगर पूर्व, बीड, लोणार, नांदेड, लातूर, बिदर या सर्व भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. सोलापूरमध्ये विरळ पाऊस आहे. सातारा, पुण्यामध्ये पूर्व भागात विरळ पाऊस आहे. रायगड जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला नाही, ठिकठिकाणी पावसाळी वातावरण तयार होत आहे. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात सामान्य मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. विरळ स्वरूपात पाऊस होईल, मात्र पावसाची तीव्रता कमी होणार आहे. मात्र पुढील 5 दिवसात विदर्भासहित मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि पुढील 10 दिवसात म्हणजे आपण 17 तारखेपासून पुढचा जो अंदाज आहे तो जास्त पावसाचा आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. फक्त आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये या आठवडाभरामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज येतो आहे. आजही महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात आणि पुणे, सातारा, सांगली किंवा कोकण किनारपट्टीला देखील पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण झालेला आहे. एकूणच हे वातावरण मराठवाड्याकडे सरकून प्रभाव कमी होईल. उद्या 14 तारखेला कोकणातही हलक्या सरी असतील. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातही पावसाळी वातावरणाचा हलकासा अंदाज आहे. आपण बघतो पाऊस उघडलेला नाही महाराष्ट्रामध्ये, भाग बदलत पाऊस पडणार आहे. 15 तारखेलाही पावसाचं वातावरण विरळ स्वरूपात असणार आहे. काही विभागात ज्या ठिकाणी अनुकूलता निर्माण होईल त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने, हे ECMWF model आहे, पुणे, अहमदनगर दक्षिण, बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, दक्षिण कोकण अगदी मुंबईपर्यंत पावसाच्या सरी होणार आहेत. मराठवाड्याच्या काही भागातही पावसाचं वातावरण जोरदार राहणार आहे. 17 तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल आणि 17 तारखेपासून विदर्भावर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. 18 तारखेला महाराष्ट्रात भाग बदलत विरळ स्वरूपात पाऊस आहे, परंतु झडीच्या स्वरूपातला पाऊस 18 तारखेला असण्याची शक्यता आहे. 19 तारखेलाही झडीच्या स्वरूपातला पाऊस कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग, विदर्भात राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेला पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भात पाऊस असणार आहे.
पूर्व विदर्भावर पावसाचं प्रमाण 21 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. आणि शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून पावसाळी वातावरण तयार व्हायचं आहे. आज ज्या इमेजेस दिसत आहेत यामध्ये बदल होणार आहे, कारण हवामान अजून तयार होतं आहे पावसासाठी. आत्ता जरी पाऊस कमी पडेल असं वाटत असलं तरी याला पोषक वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे दररोजचा अंदाज बदलू शकतो. त्यामुळे बऱ्याचदा शेतकरी असं म्हणतात की तुमचा अंदाज ठाम असला पाहिजे. हवामानात कुठलीच गोष्ट ठाम नसते, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. एकूणच काही विभागात पावसाचं प्रमाण यावर्षी खूप झालेलं आहे. जूनच नव्हे तर जुलैपर्यंतची सरासरी काही जिल्ह्यांनी, काही तालुक्यांनी, काही शहरांनी ओलांडलेली आहे. यामध्ये खास करून पुणे पूर्व, सोलापूर, लातूर, धाराशिव आणि अहमदनगर दक्षिणचाही भाग आहे. त्यामुळे याही पुढे या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडत राहणार आहे. यावर्षी काही जिल्ह्यातील पावसाची सरासरी ही रेकॉर्ड ब्रेक असणार आहे आणि काही विभागात म्हणजे खास करून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अजून जरी पाऊस आला नसला किंवा कमी प्रमाणात असला तरी तो पुढे याचं प्रमाण वाढणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.